एकीकडे माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये अजितदादांच्या निळकंठेश्वर पॅनलचा विजय होतोय आणि दुसरीकडे अजितदादांच्या पक्षातच नाराजी असल्याचं म्हटलं जात आहे. अजितदादांच्या पक्षातले महत्त्वाचे मोठे नेते जे अजितदादांचे कट्टर समर्थक सुद्धा आहेत असे नेते नाराज असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. या नेत्यांची नाराजी प्रामुख्यानं कशामुळे आहे तर पक्षाच्या बैठकीत बोलावलं जात नाही, माजी आमदारांना चांगली वागणूक दिली जात नाही, पक्षात जे बाहेरून आलेले नेते आमदार आहेत त्यांना चांगली वागणूक दिली जाते पण माजी आमदारांना चांगली वागणूक दिली जात नाही, हे या नेत्यांच्या नाराजीचं कारण आहे. विशेष म्हणजे या नेत्यांमध्ये अजितदादांचे कट्टर समर्थक असलेल्या नेत्यांचा समावेश आहे, ज्याच्यामध्ये अजितदादांचे कट्टर समर्थक असलेले Devendra Bhuyar आहेत, जुन्नरचे Atul Benke आहेत, यशवंत माने आहेत, बाळासाहेब आजबे आहेत, Sunil Tingre आहेत, Dilip Mohite पाटील आहेत. तर या नेत्यांची नाराजी असल्याचं म्हटलं जात आहे. हे नेते सध्या नाराज असल्याचं म्हटलं जात आहे. अजितदादांच्या पक्षातलाच एक गट असा आहे ज्यांना असं वाटतंय की या नेत्यांची नाराजी दूर केली गेली पाहिजे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी माजी आमदारांची ही नाराजी काही परवडणारी नाही किंवा योग्य नाही आणि म्हणून ही नाराजी दूर करण्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत असंच या गटाला वाटतंय. अजितदादांवर एकनाथ शिंदेचे नेते नाराज आहेत हे आजवर आपण ऐकत आलो, पण आता अजितदादांबद्दलची नाराजी ही त्यांच्याच पक्षातल्या त्यांच्याच जवळच्या नेत्यांची आहे हे मात्र आश्चर्यकारक वाटतंय. कारण अजितदादांनी स्वतःची इमेज बदलण्यासाठी जे प्रयत्न केले होते त्याच्यातनं त्यांना फारसा फायदा हा त्यांच्या पक्षातच झालेला नाही असं म्हटलं जात होतं आणि त्याचंच हे उदाहरण या बातमीच्या माध्यमातून मिळतं अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात आहे.